सर्व मंगले मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. श्री swami samarth. तर बघा, आजचा विषय आपला खूप सुंदर असा होणार आहे, तो म्हणजे कोणता बघा, कुलस्वामिनीला आपल्याला दुर्गा अष्टमीच्या दिवशी, महाअष्टमीच्या दिवशी आणि आपल्या नवरात्रीचं फलप्राप्तीसाठी अखंड जो नवरात्र उत्सव चालत असतो त्याची पूजा जरी केली नसेल, काही केलं नसेल, पण अष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणता नैवेद्य कुलस्वामिनीला दाखवायचा आहे त्याविषयी बोलणार आहोत. आणि आपल्याला सेवा देखील त्या दिवशी करायची आहेत. कुठल्या कुठल्या सेवा आपण त्या दिवशी करू शकतो ते आपण थोडक्यात बघूयात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, नवरात्र आपला जो चालू आहे, शारदीय नवरात्रोत्सव चालू आहे. शारदीय नवरात्रीमध्ये जो अष्टमी तिथी असतो त्या अष्टमी तिथीला मेरुमणी सुद्धा म्हटलं जातं. प्राण, आत्मा, जो काही बोलाल तुम्ही शब्द, तो नवरात्रीचा मानला जातो, तो म्हणजे अष्टमी तिथी. तुम्हाला जमलं नाही 9 दिवस, आता जी सेवा आपली चालत होती नवरात्रीमध्ये, जी काही महिलांची सेवा चालू होती सप्तमीपर्यंत आजपर्यंत नाही जमलं तुम्हाला, एकही पारायण झालं नाही, एकही माळ जप झाला नाही, काहीच झालं नाही ताई माझं, किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ मी 14चा संकल्प केला ते सुद्धा झाले नाही, तर तुम्हाला सांगेल दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक तरी पाठ करायचाच आहे, थोडी तरी सेवा अशी करायची आहे की ती पूर्णत्वाला जाईल, आपल्या कुलस्वामिनीपर्यंत आपली जी सेवा असते ती जाईल. का तर बघा, दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपली कुलस्वामिनी जास्त प्रमाणात जागृत स्वरूपात असते, म्हणून आपल्याला दुर्गा अष्टमीला खूप महत्त्व पण दिलं जातं आणि त्या सेवा सुद्धा करायच्या असतात. म्हणून मेरुमणी जो बोललं जातं ना, तर दुर्गा अष्टमी जी असते त्या तिथीला जागृत स्वरूप जे असतं ते बघायला आपल्याला कुलस्वामिनीचं मिळत असतं आणि बऱ्याच लोकांना अनुभव सुद्धा येत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवी आईला जे होईल ती सेवा अर्पण करायची आहे. नैवेद्य सुद्धा तुम्हाला सांगत आहे, या नैवेद्यांचा तुम्हाला देवी आईला नैवेद्य हाच दाखवायचा आहे. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, आपण नैवेद्य काय देणार आहोत, तर बघा खीरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. आता ते खीर कोणती असावी, खीर तुम्हाला जी म्हणजे सोयीस्कर होईल त्या खीरीचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तांदूळाची चालेल, रव्याची चालेल, शेवयांची खीर चालेल. तसेच तुम्हाला सांगेल, मखाणे जे असतात बघा, मखाण्यांची खीर जी असते ती अतिप्रिय असते. आता मखाण्यांची खीर का, तर बघा कमलगठ्ठ्याचे बी जे असतात ते आपण देवी आईला अर्पण करतो बरोबर, तर कमलगठ्ठ्यापासूनच मखाणे बनलेले असतात, त्यामुळे आपल्याला मखाण्यांची खीर जी असते ती बनवायची असते आणि ती देवी आईला अर्पण करायची असते. आता तुम्हाला जी शक्य होईल त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही देवी आईला अर्पण करायचा आहे. आता यामध्ये एका ताईंचा प्रश्न असा होता की ताई, मालपुवा हा देवी आईला नैवेद्याला चालतो का? तर अवश्य चालतो. त्याच प्रकारे खीर सुद्धा चालते का? ही बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की उपवास वगैरे असतो का, मग चालतोच का, का नाही चालत. बघा, आपण हवन करत असतो, आपणच नाही तर बरेच ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी मोठमोठे हवन होत असतात तर तिथे बघा आपण खिरीचा नैवेद्य दिला जातो. भात जो असतो, भात लास्ट शेवटी जो असतो भात टाकला जातो, बरोबर. दूध भात, दही भात असे नैवेद्य टाकले जातात मोठ्या मोठ्या हवनांमध्ये. मग खीर का चालत नाही बरं? तर खीर अवश्य चालत असते आणि हा आवडता पदार्थ आहे कुलस्वामिनीचा. म्हणून तुम्हाला जमेल, तुम्हाला शक्य झालं, तुमच्या घरात जे आहे, मी म्हणणार नाही की तुमच्या घरात नाही मग आत्ताच विकत आणा किंवा करा. तुम्हाला जर शक्य होत नसेल, शक्य झालं तर नक्कीच तुम्ही विकत सुद्धा आणू शकत असणार तर आणा आणि ती वस्तूचा तुम्ही नैवेद्य दाखवा. पण खिरीचाच नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता खीर तुम्हाला पटेल ती तुम्ही करू शकतात, ठीक आहे. आता त्यानंतर दुसरा नैवेद्य म्हणजे कोणता, तर तो आहे आपला तांबूल. आता तांबूल कसा बनवायचा, काय बनवायचा, त्यामध्ये बघा खूप असे पदार्थ येत असतात. लवंग येते, नंतर विलायची जी असते ती येत असते आणि थंडाई वगैरे हे जे पदार्थ येतात हे येत असतात. तर तांबूल आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. नागवेलीची पानं त्यामध्ये टाकायची आणि कुटून बनवतात. तांबूल जो असतो तो आपल्या घरामध्ये आपण बनवू शकतो. तो कसा बनवायचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकतात. पण तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला शक्य नाही, वेळ नाही, एवढा वेळच साध्य होत नाही, तर तुम्ही पानवाले जे असतात, पान बनवतात तिथे जा, त्यांना तुम्ही सांगा की दादा मला तांबूल पाहिजे, देवीला चढवायचा आहे, तर ते तांबूल तुम्हाला देतील. तो तांबूल आणल्यानंतर घरी तुम्ही कुटून घ्या खलबत्त्यात आणि त्यानंतर तो तांबूल दाखवायचा आहे. पानचा विडा जो असतो तो वेगळा असतो, तांबूल वेगळा असतो, हे लक्षात घ्या. पान जे पानवाले बनवतात ते पान वेगळं असतं, त्यामध्ये वेगळे पदार्थ जातात, मात्र तांबूलमध्ये वेगळे पदार्थ जात असतात, हे लक्षात घ्या. आणि आपण बघा कुठेही 3.5 शक्तिपीठं जे आहेत तिथे जातो तेव्हा आपण जेव्हा आपण ओटी भरतो किंवा कुठलीही छोटी मोठी पूजा करतो तेव्हा तांबूल आपल्याला द्यावाच लागतो ओटीमध्ये, आपण हे लक्षात ठेवायचं. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्या घरात durga ashtami सारखी मोठी तिथी आहे आणि एवढी मोठी तिथी असताना आपल्या कुलस्वामिनीला आपल्याला तो नैवेद्य हा दाखवायचाच आहे, म्हणून तांबूलचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. आता खीर आणि तांबूल जे असेल ते तुम्हाला प्रसादाला, आपला उपवास आहे बघा, तर आपल्याला चालेल का सगळ्यांना आपण ती खीर 5-10 मिनिटं तिथे ठेवावी प्रसाद म्हणून आणि सगळ्यांना आपण द्यायची आहे खायला. त्यानंतर तांबूल जो असतो तो तुम्ही ज्यांचा कोणाचा उपवास असेल अगदी थोडासा प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करू शकता तांबूल हा, आणि आपल्या घरातील सगळ्यांना तो वाटून द्यायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन जे नैवेद्य आहेत हे खूप महत्त्वाचे आहेत आणि खूप महत्त्व अष्टमीला आहे, म्हणून आपल्याला तो नैवेद्य दाखवायचाच आहे. आता पुढचं म्हणजे सेवा. सेवा तुम्हाला सांगेल, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण तुम्हाला नाही जमलं, 7 दिवसांपर्यंत मला जमलं नाही, वेळ नव्हता, मी इथे गेली, मी तिथे गेली, सगळं काही राहिलं, पण मला वेळच साध्य झाला नाही. पण तुम्ही काही करा, लवकर उठा, संध्याकाळी करा, आल्यानंतर केव्हाही करा. अष्टमीच्या दिवशी जागरण सुद्धा केलं जातं, इतर काही नाही. या नवरात्रीमध्ये बऱ्याच महिला मला विचारत होत्या, ताई लेट नाईट सेवा चालेल का? बघा, आपण जेवण केल्यानंतर कधीही दुर्गा सप्तशती पाठ हा केला जात नाही, जेवणाच्या नंतर, जेवणाच्या आधीच केला जातो. पण बघा, अष्टमीचा आपला उपवास राहणार आहे, त्या दिवशी आपण जेवण तर करणार नाहीत. बऱ्याच महिलांचा 9 दिवसाचा असतोच उपवास, तर त्यांना ठीक आहे. पण ज्यांचे उपवास नाहीत अशांनी सुद्धा अष्टमीचा उपवास करत असतो आपण, कारण उठता बसता करत असतात. प्रतिपदेला पहिला उपवास येतो आणि अष्टमीला आपल्याला उपवास करायचाच आहे. त्या ज्या दिवशी तुमच्या घरी कुलाचार असेल, उठता असेल, तर ते सुद्धा तुम्ही अष्टमी नवमी करू शकतात. या पद्धतीने करा तरीही चालेल, पण अष्टमीचा उपवास करायचाच आहे. सगळ्या महिलांनी अष्टमीचा उपवास करायचा हे लक्षात घ्या. आणि अष्टमीचा उपवास हा मंगळवारी आहे उद्याच्या दिवसाला, त्यामुळे तुम्ही उद्या हा उपवास करू शकतात. त्यानंतर तुम्हाला सांगेल, दुर्गा सप्तशती हा पाठ तुम्हाला एक तरी करायचा आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 11 वेळा पठण करायचंच आहे. काही मोठं नाही, अगदी छोटं आहे, एकच पान भरून आहे, त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. मी स्वतः वाचन करते म्हणून तुम्हाला सांगते, अगदी तुमचं थोड्या वेळात होऊन जाईल. आणि लवकर उठून करून घ्या ही सेवा, तरी भरपूर आहे. तुम्ही थोडी जरी सेवा केली ना, पूर्ण नवरात्रीचं फलप्राप्ती तुम्हाला मिळणार आहे, जी काही अष्टमीला तुम्ही सेवा करणार आहे, म्हणून ती तुम्ही करा. त्यानंतर कुंकुमार्चन किंवा अभिषेक, श्रीयंत्राचा अभिषेक करायला तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी जमलं नाही, ललिता पंचमीला ललिता सहस्रनाम, ललिता स्तोत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचं होतं, बरोबर, पण तुम्हाला जमलं नाही तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही श्रीयंत्र असेल, श्रीयंत्राला तुम्ही सहस्रनाम, ललिता सहस्रनाम मोबाईलला लावून द्या, तुम्हाला वाचता येत नाही तर, आणि आपण अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चन सुद्धा तुम्ही ललिता सहस्रनाम म्हणून केला तर अतिउत्तम, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तसेच कुलस्वामिनीला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन हा कुलस्वामिनीला श्रीसुक्त म्हणून केला तरीही चालेल, नाही तुम्हाला जमलं तर नवार्णव मंत्र जो आहे तो म्हणून करा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा, अशा पद्धतीने कुंकुमार्चन तुम्ही करू शकतात. कारण आपल्याला कुलदेवीचा जो टाक असतो तो हलवायचा नसतो, त्यामुळे तिथल्या तिथे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न होता की ताई तो कुंकू उचलता येत नाही, मग काय करू, रोज मूर्ती उचलावी का? तर नाही, घटी बसलेली मूर्ती किंवा आपण जे काही टाक असतात ते उचलू शकत नाही, पण श्रीयंत्रावरचा आपण कुंकू लगेच काढू शकतो आणि तो आपण देवीला वाहू शकतो कुंकुमार्चनसाठी, किंवा श्रीयंत्राला दररोज तोच कुंकू वापरू शकतो, पौर्णिमेला पण तोच कुंकू वापरू शकतो, लगेच उचलून घ्यावा कुंकुमार्चन केल्यानंतर तरी चालेल, पण देवीचा टाक उचलत नाही, तिथे आपण कुंकुमार्चन करायचं आहे. न काढता आला कुंकू तर काढावा, नाही काढता आला तर देवीला हात लावायचा नाही, लांबूनच आपण कुंकुमार्चन करायचं आहे. तो कुंकू आपल्याला वर्षभर कामात येत असतो जेव्हा पण आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा, आणि आपण लावायचा पण असतो तो, ठीक आहे. तर ही एक आपल्याला पूजा करायची कुंकुमार्चनची. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्याला त्या दिवशी कुमारिका पूजन, कन्या पूजन, सुवासनी पूजन जे असेल ते करायचंय. एक तरी कन्या तुमच्या घरात तुम्ही पूजा करा त्या दिवशी, नक्कीच कुलस्वामिनी कोणत्या रूपात तुम्हाला दर्शन देईल हे सांगता येत नाही, म्हणून या पूजा तुम्हाला करायच्या आहेत. आणि ज्यांना कुणाला चालत नाही किंवा काही अडचण असेल तर अर्थातच त्यांना या सेवा चालत नाही. तुमच्या घरात जर करणारे असतील तर त्यांच्याकडून करून घ्या, पण ज्यांना नाही म्हणजे चालत नाही, मासिक धर्म असेल तर त्यांना ह्या सेवा करायला म्हणजे चालणारच नाही, हे मी तुम्हाला सांगेल. तुमच्या घरातील व्यक्तींकडून करू शकतात आणि याला काही पर्याय नसतो, त्यामुळे तुम्ही करू शकत नाही. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला अष्टमीच्या दिवशी या सेवा करायच्या आहेत. हे नैवेद्य जे आहेत ते म्हणजे मुख्यतः तेच नैवेद्य तुम्हाला दाखवायचे त्या दिवशी, हे लक्षात घ्या. चला मग सांगितलेली सेवा तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि तेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.